नमस्कार, मी धनश्री शिंदे आपलं धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत कोथिंबीर आणि बेसनापासूनची भाजी. आता ही भाजी करायला फार काही जास्त असं साहित्य लागत नाही आणि ते पण एकदम सोपी पद्धत आहे. झटपट अशी भाजी तयार होते आणि 2 ते 3 दिवस टिकते सुद्धा. तर त्यामुळे जर का तुम्ही कुठे पिकनिकला जाणार असाल तर तुम्हाला ही भाजी करून घ्यायलाच पाहिजे. आणि त्यासोबतच उन्हाळ्यामध्ये फ्रेश अशा भाज्या मिळत नसतील तर कोथिंबीरीची ही भाजी तुम्ही अगदी झटपट अशी करू शकता. चला तर बघूयात याची रेसिपी नक्की आहे तरी कशी. तर त्यासाठी आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे. मी इथे 2 कप कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर जी आहे ती नीट करून स्वच्छ धुवून चिरून अशी घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी ही 2 कप कोथिंबीर इथे घेतलेली आहे. आपले जे मेजरमेंटचे कप असतात त्याने 2 कप आणि त्याच्या हाफ आपल्याला इथे बेसन घ्यायचं आहे. म्हणजे जेवढी कोथिंबीर असेल त्याच्या निम्म आपल्याला इथे बेसन घ्यायचं आहे. तर मी इथे 1 कप बेसन घेतलेलं आहे. चला तर बाकीचं जे साहित्य आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. चला तर आता करायला घेऊयात. तर सर्वात आधी आपण फोडणी टाकून घेणार आहोत. त्यासाठी इथे 2 टेबलस्पून तेल घ्यायचं. तेल थोडंसं जास्त घ्यायचं कारण की आपल्याला बेसन शिजवताना तेल लागतंच. तर मी इथे 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तर आता सर्वात आधी आपण तेल छान मस्त असं गरम करून घेऊयात. तर इथे तेल गरम झालेलं आहे. चला तर आता यामध्ये मोहरी टाकून घेऊया. तर मी इथे 1 चमचा मोहरी टाकून घेते. मोहरी थोडीशी तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की मग आपण यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा जिरे. जिरे पण छान असे फुलू द्यायचे. आणि आता यामध्ये आपण टाकूयात लसूण. तर मी इथे 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, छान अशा ठेचून घेतलेल्या आहेत. लो फ्लेमवरती आपल्याला हा लसूण थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. चला तर आता सगळे आपण मसाले टाकून घेऊयात. तर मी इथे जिरेपूड घेतलेली आहे 1 चमचा, लाल तिखट घ्यायचं आहे 1 टेबलस्पून, हे तिखटवाला लाल तिखट आहे. त्यानंतर काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे 1 टेबलस्पून, चवीनुसार मीठ टाकूया आणि अर्धा चमचा हळद. तर हे सगळं छान असं मिक्स करून घेऊ. लसूण पण छान असा फ्राय झालेला आहे. गॅसची फ्लेम ही लोच ठेवलेली आहे. आणि आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत कोथिंबीर. तर आपण इथे 2 कप कोथिंबीर घेतलेली आहे. गॅसची फ्लेम ही लोच ठेवलेली आहे मी अजून. चला तर आता ही कोथिंबीर छान अशी फ्राय करून घेऊयात. लो फ्लेमवरतीच छान अशी फ्राय करून घ्यायची. आता कसं आहे, बाजारामध्ये कधी कधी आपल्याला भाज्या नीट मिळत नाहीत किंवा मग हिरव्या पालेभाज्या अशा जास्त भेटत नाहीत किंवा चांगल्या नाही भेटत, तर तेव्हा कोथिंबीर असलं की कसा प्रश्न मिटला, छान अशी ही कोथिंबीरची भाजी होते. वरून जर का तुम्हाला पिकनिकला जायचं असेल कुठे तर तेव्हासुद्धा तुम्ही ही भाजी करून नेऊ शकता. 2 ते 3 दिवस आरामशीर टिकते. तर इथे आपण 2 ते 3 मिनटं छान अशी कोथिंबीर लो फ्लेमवरती फ्राय करून घेतलेली आहे. चला तर आता यामध्ये आपण बेसन टाकूया. तर मी इथे 1 कप बेसन घेतलेला आहे. मी इथे 2 कप कोथिंबीर घेतलेली म्हणून 1 कप बेसन घेतलं आहे. बेसन जे आहे ते आपल्याला छान असं चाळून असं घ्यायचं आहे, कारण की त्याच्या गाठी नाही व्हायला पाहिजेत म्हणून. आणि आता हे छान असं आपण मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. तर ह्या अशा पद्धतीने बेसन जे आहे ते छान असं आपण भाजून घेऊयात. हे असं करून घ्यायचं, थोडंसं प्रेस करून घ्यायचं जेणेकरून त्याच्यामध्ये बेसनाच्या गाठी होत नाहीत. छान असं स्पॅच्युलाने असं प्रेस करत करत छान असं बेसन भाजून घ्यायचं आहे. तर आधी आपण 2 ते 3 मिनिट बेसन जे आहे ते छान असं भाजून घेऊयात आणि मग पुढची प्रोसेस बघूया. गॅसची फ्लेम जी आहे ती लोच ठेवायची. तर आता बेसन थोडंसं शिजण्यासाठी ह्याच्यावरती 2 मिनटं झाकण ठेवूयात आणि शिजू देऊयात. 2 मिनटात थोडंसं मधून मधून मिक्स करत राहायचं जेणेकरून ते खाली लागू नये.
तर इथे आपण बेसन जे आहे ते 2 ते 3 मिनटं छान असं भाजून घेतलेलं आहे. मधून मधून असं मिक्स करत छान असं भाजून घ्यायचं आणि त्याच्या गाठी अशा नाही होऊ द्यायच्या, असं प्रेस करत करत आपल्याला हे भाजायचं आहे. तर मी इथे बेसन भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बेसन शिजवून सुद्धा घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, ह्याच्यावरती थोडासा पाण्याचा असा थपका मारायचा, अगदी जास्त नाही, थोडं थोडंसं पाणी घेऊन ह्याच्यावरती थपका मारायचा, छान असं मिक्स करायचं. असं प्रेस करत त्याच्या गाठी न होऊ देता छान असं मिक्स करायचं आणि 1 मिनटं शिजवून घ्यायचं. ही अशी प्रोसेस आपल्याला 4 ते 5 वेळा रिपीट करायची आहे. पाण्याचा थपका मारायचा आणि 1 मिनटं थोडंसं असं शिजवून घ्यायचं. लो फ्लेमवरती ही सगळी प्रोसेस आपल्याला करायची आहे, म्हणजे कसं बेसन जे आहे ते छान असं शिजलं जाईल. तर इथे आपली भाजी जी आहे ती तयार आहे आणि एकदम छान मस्त अशी झालेली आहे. सुगंध खूप मस्त असा येतोय आणि त्याच्यातून कोथिंबीर असल्यामुळे सुगंध खूप छान खमंग असा येतोय. ही सगळी प्रोसेस करायला मी 4 ते 5 वेळा थोडंसं पाणी टाकून शिजवून घेतलेलं आहे. ही सगळी प्रोसेस करायला साधारण आपल्याला 10 ते 12 मिनटं लागतात आणि गॅसची फ्लेम लो आहे, तर लो फ्लेमवरतीच आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं असतं. तर इथे आपली भाजी तयार झालेली आहे. चला तर आता सर्व करून घेऊया. तर इथे आपली भाजी तयार झालेली आहे आणि आता उन्हाळा स्पेशल म्हटलं तर कसं आहे की भाज्या मिळत नाहीत आपल्याला फ्रेश अशा, तर ही कोथिंबीर आणि बेसनाची भाजी केली की बास, आणि एकदम झटपट अशी होते, का फार काही जास्त साहित्य असं लागत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही कुठे पिकनिकला जात असाल या उन्हाळ्यामध्ये, तर उन्हाळ्यामध्ये कसं असतं, एकतर भाज्या लवकर खराब होतात, पण ही जी भाजी आहे ती 2 ते 3 दिवस छान मस्त अशी टिकते. तर तुम्ही ही भाजी नक्की करून घेऊन जावा, सगळ्यांना खूप आवडेल. तर तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला नक्की शेअर करा. त्यासोबतच जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.